मित्रा मैत्रिणींनो, झालं का जेवण बिवण? माझं जेवण झालं बघा. आता मी ऊस आपलं हे तांबाटी बेनते. आता शिक तीन लाईनी झाल्यात, आता चौथी अर्धी आली. तर म्हणलं लय तहान लागली होती, पाणी प्यावा. तर पाणी बी पेले आता. मस्त मोटर चालू होती, गार गार. अजून एकदा पेते आता पाणी. तुम्हाला दाखवते बघा, लय पाणी इकडं बघा किती पाणी कसं खळा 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 वाळत वाहतंय. इकडं मालक उसाला दारे बाया पडले बी होते आता. पप्पा इकडं मालक उसाला दारे देते, तर उसाला पाणी चालू आहे. बघ खूप असं भारी वाटतंय, पाणी चालू आहे. आता मस्त पाणी पिते बघा, गार या पाणी, गार गार पाणी प्यायला. बघा इथं रामफळचं झाड आहे, कशी गार सावली. बघा इथं बसले होते आता मी. बघा आता पाणी पिते बघा किती गार पाणी. इकडे बघा किती बदा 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 चालू आहे. हे बघा कशी दारे दिसतात. असं रानात खूप जायचं रोज रोज, काय सोकलं काय बाहेर फिरायला. आज पुढं घालून आणलंय. आणि दहा वाजेपर्यंत, दहा वाजता लाईट येते, सहा वाजेपर्यंत असती. म्हणलं आपलं सकाळ सकाळ भिजून घ्यावा आणि मग जा तुम्हाला कुठं जायचंय तर. परत आता दुसऱ्या रानात रोटर मारायचंय. म्हणलं आधू आधी भिजून घ्या आणि मग जा कुठं जायचं तर. तर म्हणे बरं बाबा भिजितो. म्हणलं तुम्ही नाही तर कोण करणार आहे दुसरं? गडी लावून पैसे देऊस तर आपणच करायचे ना, उ कशाला व्यर्थी पैसे घालायचे. तर म्हणे बरं. तर बघा आता इखाडी बाटली झाली, खालची ती शीड पसली झाली. आता ही करायची, हिला द्यायचे आणि हे हे इकडं राहिले. म्हणजे तीन वाटण्या ना छोट्या छोट्याला. तर एक झाली, अजून दोन राहिल्या. तर त्यांना म्हणलं ते पाणी बी दोन मोटरी चालू तर त्यांना पाणीचा आवराना पाणीचा आवराना झाले. मला म्हणजे मी बंद करतो आणि जातो घरी. मी म्हणलं तुम्हाला एवढं पाणी आवरा का, एवढं शिटी फिटीतलेत का काय तुम्हाला? पटापटा करताय ना, लय पाय बरं ते म्हणे चिखलानी आणि मी नाही करीत म्हणे. म्हणलं ला द्या ग, लावा गडी, द्या पैसे, मला काय करायचं तरी. मी आपलं खुरपी दे म्हणलं, मी बी देत असते म्हणलं, मी बी देते म्हणले पैसे, मी बी बेनून घेते म्हणलं, खुरपून घेते म्हणलं बायकांना लावून. मग ते नको नको तू दोन तीन दिवस खुरप. मी म्हणलं मग तुम्ही बी दोन तीन दिवस द्या. मग दोन तीन दिवस द्यायला परवडत आहे का? तर बघा असं पाणी चालू आहे तिकडे, पा किती पाणी चालू ते पा तिकडं कुठं गेले काही लांब तिकडे सेंटरला गेले, ते तिथे दिसत असतील तुम्हाला, तिथं आंब्यापाशी गेले तर. तर बघा बाया पडायला आले. हे ऊस चांगला आलाय का बघा बरं. हे शहाऐंशी ऊस आहे. हे यंदा हे ऊस लावला गेल्या वर्षी आठ हजार पाच होता, आता हे शहाऐंशी, परत तिकडं दोनशे पासष्ट आहे. मला बी चालता येणार नाही. तर म्हणलं पोरगी झोपली तर वेळा काढा. खूप अशी छान माझी म्हणजे अशी मला आज आनंद झाला असं काम करताना, मला असे रानात काम करताना दारे बिरे देताना असं मला खूप भारी वाटलं. त्यामुळे मी आज खूप खुश आहे. तर बघा आता लई लय पाय फासायला लागले म्हणले. मी आता काय करते, बेनते बेनते म्हणजे तुम्हाला कळत नसेल बेनायचं पण नाही का खुरपी ते मी पोरीला झोपू घातले. आज सासरे आलेले, सासरे म्हणजे सासरे बसले तिकडं त्याच्याखाली झाडाखाली बसले, तर तिकडं कोणाला तरी गप्पा मारते. थांबा तुम्हाला दाखवते मी. तर बघा ह्या बा हे इतकं झालंय, ते दिसतं काय तिथपर्यंत तिथपर्यंत बेनलंय मी. ते बघा सासरे ती तिकडं याच्या खाली बसले, तर ते तिथं दिसत असले तुम्हाला, ते तिथं आंब्याखाली बसले तर सावलीला कोणतरी बाबात ना त्यांच्यासोबत गप्पा मारते. तर काल आले तर आज बळच ठेवून घेतलंय. मला आजचे दिवस राहा म्हणलं, शेंगा भुईमुग केला तर म्हणलं भुईमुगची शेंगा न्या, आंबे आंबे काढायचे, त्यांनी काढले होते त्या दिवशी आंबे. पण आज म्हणलं आज वरचे आंबे तुम्हाला रसाला आंबे काढून देतो. आंबे लगे दोनशे रुपये किलो आहे म्हणलं आंबा. त्यामुळे म्हणलं त्यांना म्हणलं दुपारच्या दुपारच्या नंतर तुम्हाला ते वर जातील आणि काढून देतील म्हणलं. तर म्हणे बरं म्हणलं, बरंच बळच ठेवून घेतलंय, ते बी येणारच ना इकडं राहायला, तर चार पाच दिवसांनी येणारच, म्हणजे सहा सात तारखेला येणारच. तर बघायला आलं ते कसं काय कसं काय नाही इकडं वातावरण. तर काय नाही, झालं का तुमचं जेवण बिवण? माझं जेवण झालं बघा, आता बराच टाईम झाला आहे. म्हणजे जेवण म्हणजे सकाळी दहा वाजता झालं आहे, पण म्हणजे आम्ही इकडे शेतात राहणार राहायला आलेलो गावात नाही, त्यामुळे म्हणले कसं काय म्हणजे असं करमते का नाही, म्हणजे असं शेतात रूम बांधल्यात ना दोन पत्र्याच्या, तर ते म्हणले बघतो कसं काय करमत आहे का नाही. ते गावात राहतात, आम्ही रानात राहतो. आता टमाटे हे केले म्हणल्यावर तर रानातच राहावं लागतंय ना, म्हणजे असं तिथलं तिथं ते पाणी ते ठिबक ते बघावं लागतंय ना, चालू आहे का नाही, कॉक सारखं बंद करावं लागतंय, चालू करावं लागतंय. तर आता दोन तीन दिवस बेनते तर पाणीच चालू केलं नाही. आज उद्या होईल, उद्या दुपारपर्यंत होईल. तर काय नाही. तर बघा हे पहा टोपी, म्हणून म्हणजे येड्यावानी काय टोपी घातली, किती ऊन पडले त्यामुळे टोपी घातली, म्हणून टोपीने चांगली दिसत नाही. पण काय करायचं, आपल्या डोक्याला ऊन लागतंय, दिसायचं काय करायचं, दुखणं आलं म्हणजे जा परत दवाखान्यात, घाला पैसे परत. तर बघा हे तुम्हाला आंबा दाखवू का मी, लय मोठे आंबे बघा, तुम्हाला दाखवते मी. इतका गोड आंबा आहे ना, आंबा बी आहे आणि कैऱ्या बी आहेत. थांबा तुम्हाला दाखवते इकडं बघा, असली गोड कैरी नाही, भाकरी संग मी दोन दोन कैऱ्या खाते, इतक्या छान लागतात ना. मला तर कैरी खाल्ल्याशिवाय जेवणच जात नाही. तर बघा बघा त्या हां, इतकी गोड कैरी ना, लयच गोड कैरी. घरी तर लय मोठ्याने आलते आम्ही, आमच्याच रानातल्यात. आंबट नाही, बिलकुल आंबट नाही, जसं काय साखर खाल्ली इतकी गोड आहे. देऊ का तुम्हाला पाठवून? कुरिअरने पाठवून देते बहिणींना भावांना माझ्या, खायचे असले तर, नाही तर तर आपली इन्स्टाला बी I D बरं का मित्रा मैत्रिणींनो, योगिता इंगळे म्हणून आहे. माझी किती एक लाख आठ हजार फॉलोअर. तुम्ही म्हणशील यूट्यूबलाच आहे, इन्स्टाला आहे, मॉजला आहे, फेसबुकला आहे. मला मॉजला बी पेमेंट चालू आहे, मॉज लाईटला बी चालू आहे, यूट्यूबला बी चालू आहे. फक्त इन्स्टालाच नाही, कारण ती इन्स्टाला कुणालाच नाही ना, मिलियनवाल्याला नाही तर मला कुठून राहील. माझे तर एक लाख आठच आहेत. तर मला सांगत असतात ना फॉलोअर्स नाही काही नाही, म्हणजे पेमेंट काय नाही चालू इन्स्टाला. फक्त आता यूट्यूबवर लक्ष द्यायचं आणि फेसबुकवर लक्ष द्यायचं, बाकी काही नाही. इन्स्टा त्याचा पार भांगात झाले, लोक कसले बी व्हिडिओ टाकतात, मला तर बिलकुल पटा नाही. पण कसे टाकते मी उगं की फ्रेंडसाठी टाकते म्हणजे असं. पण इन्स्टा नाही का असं मला तर बघूच वाटत नाही, इतकं बेकार झालं इन्स्टावर कसले बी व्हिडिओ टाकतात कसले बी. त्यामुळे इंस्टाग्राम नाही का बंद व्हावं, पटकन बंद व्हावं. म्हणजे नाही का आपलं काय यूट्यूबच चालायचं, काय इन्स्टावर तरी नुसतं व्हिडिओ टाकायचे, पैसे ना पाणी. पण पैशासाठी नाही टाकत बरं का मी इन्स्टाला व्हिडिओ, उगा आपली पब्लिक पब्लिकसाठी टाकते. म्हणजे असं टाकतात म्हणून टाकते. मला माझे मालक म्हणले टाकते त्यामुळे टाकते मी. माझ्या मालकाची म्हणजे अशी म्हणत नाही की हे टाकू नको ते टाकू नको, माझ्या मनाला वाटेल ते तसं करते मी, काही बोलत नाही. आपली त्यांची इच्छा नसली तर कशाला व्हिडिओ काढायचे, ते म्हणले काढ त्यामुळे काढते व्हिडिओ. तर बघा झालं का काय काय की त्यांचं मला म्हणशील बिन. हे बघा हे झालं वाटतं इथं, बघा ते आले तिकडून झाले वाटतंय. चला आता मी म्हणते मला व्हिडिओ काढते, खुरपी तयार का तुला मित्रांनो. चला बाय, आता पुढच्या ब्लॉगमध्ये बघा.